हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इथे 1 मीटर कपडा घेतलेला आहे आणि त्याचा आज ब्लाऊज कटिंग करायचं आहे. अस्तर आहे म्हणजे हे, तर बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि 4 फोल्ड करून घेते इथं. बघा आता शोल्डर मापून घेते मी, 6 घेते शोल्डर इथं आणि मुंडा पण इथून 6 घेते. हे प्रिन्सेस कट आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही फार्मानी वापरत ते पण तुम्हाला दाखवते कसं कटिंग करते मी. आणि हा पुढचा गळा आहे ना 6.5 घेतला, रुंदीला 2.5 घेतला आहे आणि 6 शोल्डर घेतलं इथं, इथं पण 6 घेतलं आहे. आणि बघा इकडे ना 9.5ची घडी घेते मी, 38 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे म्हणजे हे. आणि इकडे पण 9 घेतलं, 1.5 इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी. बघा इथं आता कट करून घेते. एकदम 5-7 मिनिटामध्ये ब्लाऊज कटिंग होते, टाईम नाही लागत जास्त कटिंग करायला. व्यवस्थित आपण जर ड्रॉ करून घेतला ना तर कटिंग पण छान होते आणि स्टिचिंग पण छान होते. बघा आता हा पुढचा भाग मी घेते, फ्रंट पार्ट, आणि हा आपण थोडासा कट करून घेऊ, बघू शकता तुम्ही. आणि हा मधोमध कापून घेऊ, 2 भाग करायचे आपल्याला. आणि इथून आहे ना आता प्रिन्सेस कटचं माप घ्यायचं आहे. बघा 3 घेतलं इथून इथून, हे पण 3, हे पण 3 घेतलं. आणि या वरचा पॉईंट आहे ना 10.5 वरती येऊ द्यायचा आहे, तर इथं येतं आहे 10.5. आणि इथून 2 इंच अजून परत इथून तर इथून 2 इंच घ्यायचं आहे, 2. आणि इथून ही सीधी लाईन ड्रॉ करून घ्यायची 1.5 इंच. आणि बघा आता हे ना इथून असं याला भीड पोचवायचं आहे, तुम्हाला मी दाखवतेच. आणि आपल्याला इथून असा राऊंड घ्यायचा आहे प्रिन्सेस कटला, बघू शकता तुम्ही. आणि ही सिद्ध लाईन करून घ्यायचं आहे.
बघा छान असं मस्त हे 3 घेतलं, हे पण 3 घेतलं आहे. आणि इथं आहे ना मधोमध एक स्टिचिंग करायच्या टायमाला 2 सव्वा 2 अंतरवरती एक टक्स टाकून घ्यायचा आहे. आणि बघा आता मी तुम्हाला कट पण करून दाखवते. बिना फार्मा नाही वापरला आहे मी, तुम्ही बघू शकता. मी फार्मा कोणत्याच ब्लाऊजला वापरत नाही, फक्त कटोरी ब्लाऊजला, ते कटोरीचंच ब्लाऊज, कटोरीचंच पॅटर्नला फार्मा वापरते. बघा छान असं प्रिन्सेस कट ब्लाउज कट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. 9.5चं घडीचं पॅटर्न आहे, म्हणजे 38 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. आणि बघा आता हे फ्रंट पार्ट एकदम रेडी झालेला आहे. आणि आता हा बॅक पार्ट घेते आणि इथं आहे ना 3.5 पाट घ्यायची आहे आणि मटका गळा घ्यायचा आहे. बघू शकता, तुम्हाला माप घेऊन दाखवते. हे 3 आहे, याचं अंतर 4 वरती उतरायचं आहे. हे 4 वरती राऊंड येऊन द्यायचं आहे. आणि हे 1.5 इंच घ्यायचं इथून, हे बघा 1.5 इंच, आणि असा काही राऊंड येऊ द्यायचा आहे. छान आपल्या कस्टमरवरती अवलंबून राहतं ते, त्यांना जास्त डीप गळा पाहिजे असेल तर थोडा राऊंड वर जास्त घ्यायचा आणि मीडियम पाहिजे असेल तर एवढं ठीक आहे 3.5पर्यंतचा राऊंड. बघू शकता तुम्ही छान असा मटका गळा तयार झालेला आहे. आणि हा टक्स एक घेऊन घ्यायचा आहे 4 इंचवरती, बॅक साईड आहे. बघा छान असं मी मटका गळा कट करून दाखवते तुम्हाला ब्लाऊजचा. साध्या सरळ सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवते. मला जेवढं मी येतं, म्हणजे जेवढी मी स्टिचिंग करते, कटिंग करते, त्याच्यावरनं माझे ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं चला तुमच्याशी पण थोडं शेअर करायचं की जेणेकरून तुम्हाला पण त्याच्यातलं थोडं का असे ना, जास्त तर काही समज कसं कसं राहतं, मी पण काही एवढी हेवी का हे नाही टीचर म्हटलं तर मी पण एक घरगुती महिला, घरचं काम करून अशी स्टिचिंग वगैरे करायचं काम करते, पण खूपच माझं चालतं असं काही नाही. तर मला एका दिवसाला 3-3 4-4 ब्लाउजं केव्हा केव्हा स्टिचिंग करावे लागतात. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी थोडं शेअर करू, कारण जेणेकरून ज्याला थोडंफार येतं ते थोडंफार तरी शिकतील. भरपूर आहे तेवढं, पण कोणत्या कोणत्या स्टेप अशा राहतात की त्याच्यावरनं आपल्याला कुठे कुठे ब्लाऊज कटिंग कसं करायचं नाही करायचं ते समजतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी थोडं शेअर करायचं, कटिंग म्हणा का टिचिंग म्हणा. आणि माझे जर हे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा इथं मी स्लीव 11ची स्लीव आहे ती कट करून घेतली, जॉईंट द्यावं लागणार आहे थोडंसं. आणि मीटरचं ब्लाऊज म्हटलं ना तर पुरत नाही, जॉईंट तर द्यावंच लागतं, कारण प्रत्येकजण लाँग स्लीव घालायचं म्हणतं आता. लाँग स्लीव जर म्हटलं तर मीटरपेक्षा बी मी जास्त लागतं कपडा, तर पण मी मीटरमध्ये ॲडजस्ट करते, कारण आपल्याला बी कसं राहतं मग, जास्त कपडा आणला, अस्तर आणलं तर आपल्याला बी दोन पैसे जास्त द्यावे लागतात आणि कस्टमर तर काही आपल्याला देऊन नाही जात. तर बघा, आजचा ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.